नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या पोर्टलला, वेबसाईटला. तर या ठिकाणी आपण बघू शकता की हे होम पेज आहे आणि याची लिंक जी आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिसेल. तर मित्रांनो, या ठिकाणी या वेबसाईट मार्फत आपण वेगवेगळ्या योजनांसाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी योजना बघा, सात योजना आहेत प्रामुख्याने. तर यामध्ये काही राज्यस्तरीय योजना आहेत, काही जिल्हास्तरीय योजना आहेत. तर राज्यस्तरीय योजनामध्ये दुधाळ गाई म्हशींचे वाटप आहे, त्यानंतर एक हजार मांसाहार कुक्कुट पक्षी संगोपनाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुदान आहे, कलंगा गट वाटप आहे आणि त्यानंतर एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिलाचे गट वाटप करणे. तर या अशा वेगवेगळ्या सात योजना आहेत, त्यामध्ये काही जिल्हास्तरीय आहेत आणि काही राज्यस्तरीय आहेत. तर मित्रांनो, यासाठीचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. आपण या ठिकाणी वेळापत्रक बघूया. बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे, तर याचं जे ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख जी आहे ती तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस, म्हणजे आपल्याकडे एक महिना आहे. पूर्ण एक महिन्याचा कालावधी आपल्याला मिळणार आहे आणि त्या दरम्यान आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता हा कालावधी संपल्यानंतर त्यानंतर तिथं एक प्राथमिक निवड यादी लागेल, तर ती यादी लागेल तीन जून ते सात जूनच्या दरम्यान. त्यानंतर जे लाभार्थी आहेत या वर्षीचे आणि मागच्या वर्षी जे वेटिंगमध्ये असतील त्या लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठी जवळपास आठ दिवसाचा कालावधी आहे, आठ जून ते पंधरा जून. त्यानंतर परत तुमचे जे तुम्ही कागदपत्र अपलोड केलेले असतील त्याची पडताळणी होईल आणि नंतर जर काही एरर असतील, डॉक्युमेंटमध्ये त्रुटी असतील तर ते सुद्धा दुरुस्त करण्यासाठी कालावधी दोन ते तीन दिवसात तुम्हाला मिळेल. आणि शेवटची जी निवड यादी आहे ती तुमची दोन जुलै दोन हजार पंचवीस ला लागेल, म्हणजे पूर्ण दोन महिन्याची प्रक्रिया आहे. आणि जसं मी सांगितलं की वेगवेगळ्या सात योजना आहेत, त्यामध्ये राज्यस्तरीय योजना आहेत आणि जिल्हास्तरीय योजना आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी लागतील त्या आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी अर्जदार जो आहे तो किमान अठरा वर्षे पूर्ण झालेला असावा, त्यांच्याकडे आधार कार्ड नंबर असावा आणि तो आधार कार्ड नंबर तुमच्या मोबाईलला लिंक असावा. ठीक आहे, एका आधार कार्डला एकच मोबाईल नंबर लिंक असावा. आणि जेव्हा ऑनलाईन अर्ज सादर करणार असाल त्या ठिकाणी एका अर्जासाठी एकच मोबाईल नंबर वापरा, जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. आणि मोबाईल नंबर हा परमनंट असला पाहिजे, म्हणजे इथून दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष, कारण की हा जो एकच अर्ज आहे हा तुमचा पाच वर्षासाठी गृहीत धरला जातो. म्हणजे तुमची जर निवड या वर्षी झाली नाही तर पुढच्या वर्षी सुद्धा तुमचा अर्ज जो आहे तो गृहीत धरला जातो. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर तुम्ही जर राखीव प्रवर्गातील असेल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. आणि जे तुमचं कुटुंब आहे तर एका राशन कार्डवरती एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल. अर्ज तुम्ही करू शकता. एका कुटुंबातील तीन ते चार व्यक्ती म्हणजे जेवढे तुमच्या राशन कार्डमध्ये असतील, पात्र असतील तेवढे अर्ज करू शकता. पण निवड झाल्यानंतर कुटुंबातील कोणत्याही एकाच व्यक्तीस याचा लाभ घेता येईल. त्यानंतर तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो लागेल आणि तुमची सिग्नेचर लागेल. तर ह्या काही आवश्यक गोष्टी आहेत ज्या ऑनलाईन अर्ज सादर करताना लागतील. तर मित्रांनो, यामध्ये फक्त आपण हीच माहिती घेणार आहोत की हा जो वेळापत्रक आहे ते कशा प्रकारचा आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत तीन मे ते दोन जून दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला अर्ज करायचे आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे आणि कुठल्या योजनेसाठी पात्रता काय आहे. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की या योजनांमध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान आपल्याला मिळू शकतं. तर जे आपले शेतकरी मित्र असतील त्या शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा की या ठिकाणी जे नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना आहेत यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे ते सुरू झालेले आहेत. धन्यवाद.